आपल्यासोबत पर्यावरण मंत्री Pankaja Munde आहेत. त्यांची आजची विधानभवनातली एंट्री तशी थोडी लक्षवेधकच ठरली. तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल मंत्रालय विधानभवनामध्ये दाखल झालात. हा खरं तर इलेक्ट्रिक व्हेकल्स वापरण्यास सुरुवात झाली, मात्र पर्यावरण मंत्री म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं पाहता आणि इलेक्ट्रिक व्हेकल्सच्या दृष्टिकोनातून येत्या काळातल्या सगळ्या गोष्टी आहेत त्यावर तुमचं काय मत?
मी पर्यावरण मंत्री म्हणून जेव्हा प्रदूषणाचा आढावा घेते तेव्हा मला लक्षात आलं की जुन्या वाहनांचं, अनसर्व्हिस्ड वाहनांचं आणि भेसळमुळे होणारं प्रदूषण खूप आहे फ्युअलमध्ये. आणि त्यामध्ये माझ्या लक्षात आलं की आपण जर पेट्रोल आणि डिझेलवरनं चालणारी इलेक्ट्रिकल व्हेकल वापरली तर एक प्रतिकात्मक मेसेज लोकांना जाईल. आपण लोकांसांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण नसावं. आपण जे लोकांना सांगतो ते आपण आत्मसात आधी करावं, आपण आधी जगावं आणि मग आपण लोकांना सांगावं. म्हणून मी इलेक्ट्रिकल व्हेकल आणली आहे. आणि माझ्या ह्या निर्णयाबद्दल मी जेव्हा बोलले तर माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी पण EV घेतलेला आहे. म्हणजे बऱ्याच वेळा त्याचा प्रतिसाद खूप छान मिळालेला आहे. आता माझा प्रवास कधी कधी खूप लांब असतो तर EV तेवढ्या लांब जाऊ शकेल का नाही म्हणून शहरात सुरू करते वापरायला. पुण्यापर्यंत जाऊ शकेल, नाशिकपर्यंत जाऊ शकेल असे EVचे चार्जिंग दिसत आहे. 5-5 तासाचं चार्जिंग आहे. अजून काही इनोव्हेशनवाली व्हेकल झाली तर मग मी राज्यभरसाठी सुद्धा मी माझी प्रायव्हेट व्हेकलसुद्धा ती घेईन असा माझा निश्चय आहे. त्याच्यावर मी शोध घेते आणि आता मी EV तर घेतलीच आहे आणि भारतीय बनावटीची घेतलेली आहे.
खरं तर यासोबतच पर्यावरणातले काही प्रश्न आहेत ते शहरी भागामध्ये आहेत. मुंबईमध्ये अनेक प्रश्न आहेत. तर आपण जर पाहिलं तर आता गणपती उत्सव आपल्या अगदीच काही दिवसांवरती येऊन ठेपला आहे. POPच्या संदर्भात सरकारनं निर्णय घेतला, POP मूर्ती बनवता येतील, त्यांचं विसर्जन सुद्धा करता येईल. मात्र पॉलिसी संदर्भात टाइम बाउंड अजून काही निश्चित आलेलं नाही आहे. टाइम बाउंड त्याबद्दल काही होईल का? मुख्यमंत्र्यांनी विधान केलं, तुम्ही देखील स्पष्ट केलं होतं.
मी स्पष्ट केलेले आहे, अनेक बैठका घेतलेल्या आहेत, माझे निर्देश मी विभागाला दिलेले आहेत. पण मुख्य सचिवांच्या अंडर एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे आणि त्यांचा जो अहवाल द्यायचा आहे तो कोर्टाला द्यायचा आहे त्यांना. त्याच्यामध्ये बऱ्याच स्पष्टता आहे. जे नदी नाले आहेत तिथे छोटे छोटे कुंड तयार करणे आणि त्याच्यातून POPच्या मूर्त्यांचं विसर्जन करून पुन्हा ते काढता येतं आपल्याला POP. फक्त प्रॉब्लेम महत्त्वाचा आहे तो समुद्राचा विसर्जनाच्या संदर्भात. तर त्याच्यावर आता कमिटी अंतिम अहवाल तयार करत आहे कोर्टात दाखल करण्यासाठी. आम्ही शक्यतो पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही अशा प्रकारचीच पावलं त्याच्यात होतो.
एक शेवटचा मुद्दा, तुम्ही बीड जिल्ह्याचे नेते आहात आणि बीड जिल्ह्यामध्ये काल एक 2-3 दिवसापूर्वी घटना घडली महिला अत्याचाराच्या संदर्भात, एका अल्पवयीन मुलीचा अत्याचार करण्यात आला. तर एक कुठेतरी पॉलिटिकल यामध्ये आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. तुम्ही या संदर्भात प्रशासनाशी काही चर्चा केली आहे का?
मी तात्काळ SPंशी बोललेली आहे. घटना घडल्याबरोबर त्या मुलीच्या पालकांशी बोललेली आहे. फक्त या गोष्टींची मी वाच्यता कुठेही केली नाही, कारण मला असं वाटतं मी फार कायद्याच्या बंधनात राहणारी व्यक्ती आहे आणि मला वाटतं की पॉस्कोचा विषय आहे, त्याच्यात त्याची गुप्तता बाळगली गेली पाहिजे आणि म्हणून मी त्याच्यावर चर्चा केली नाही. पण आता साक्षात आपण अधिवेशनात आहोत, हा विषय आहेच आलेला, तर कठोर कारवाई, निर्भीड कारवाई करायचे पोलिसांना आदेश दिलेले आहेत आणि तसंच भविष्यात होईल. आणि असंही सांगितलं की आणखी काही पालकांच्या तक्रारी असतील की ह्या पालकांनी उघड केली म्हणून माहिती झालं तर अनेक गोष्टी दबल्या गेल्या असतील, त्यांनाही त्याच्याबद्दल तक्रार करायची असेल तर त्यांना सुद्धा शासनाने सुरक्षा दिली पाहिजे.
यामध्ये खरं तर आरोप सुद्धा पॉलिटिकल अँगलनं होत आहेत की पॉलिटिकल बॅकअप या सगळ्या प्रकरणामध्ये आरोपींच्या मागे होतं म्हणून हा प्रकार घडला. तुम्ही या संदर्भात काही चर्चा केली आहे प्रशासनासोबत?
मी प्रशासनावर जर जी चर्चा केली ती टोटली मेरिटवर केलेली आहे की या घटनेमध्ये कसं कायद्याने त्यांना कठोर शिक्षा करता येईल आणि त्या मुलीच्या आईवडिलांना तिला समाधान आणि तिला एक प्रकारे तिच्यामध्ये स्वाभिमान वाटावा, तिला बळ यावा असा निर्णय घ्यायला पाहिजे. बाकी याच्यामध्ये राजकीय कोणाचाही जगाचा वरदच असतो. जर एका अल्पवयीन मुलीला जर कोणी हात लावला असेल तर त्याला कोणी क्षमा करून देणार नाही म्हणजे नाही.
तर हे होते मंत्री Pankaja Munde ज्यांनी सांगितलं की बीडचं प्रकरण असेल किंवा इतरही महत्त्वाच्या काही गोष्टी असतील यामध्ये कुणालाही सोडलं जाणार नाही. एका मुलीसोबत अत्याचार झाल्यानंतर जी शिक्षा दिली जाते तीच या आरोपींना दिली जाईल. कुठल्याही राजकीय पाठबळाला यामध्ये बळी पडलं जाणार नाही. Video journalist Pramod Swami, Om Deshmukh, Zee Media, Vidhan Bhavan, Mumbai.
Zee 24 Taas.